सावंतवाडी येथील इन्सुली घाटात एका दुचाकीला धडक देऊन कारमधील तिघेजण जंगलात पळून गेल्याची घटना शुक्रवारी घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारांसाठी गोव्यातील बांबोळी इथं हलवण्यात आलंय. पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहेत. माडखोल येथील रहिवासी मंगेश सरदेसाई हे आपल्या दुचाकीवरून गोव्याला कामासाठी जात असताना इन्सुली घाटातील सात जांभळी देवस्थानाच्या पुढे त्यांच्या दुचाकीला एका कारनं जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सरदेसाई गंभीर जखमी झाले. अपघात होताच कारमधील चालक दानिश सिद्दीकी आणि इतर दोन साथीदार गाडी तिथंच सोडून जंगलाच्या दिशेनं पळून गेले. अपघात घडल्यानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी तात्काळ जखमी सरदेसाई यांना सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारांसाठी गोव्यातील बांबोळी येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस मयूर सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गाडीच्या नंबरवरून मालकाचा शोध घेतला. चौकशीत असं समोर आलं की संशयित चालक दानिश सिद्दीकीनं गाडी मालकाला कोणतीही माहिती न देता गाडी घेतली होती. पोलिसांनी आता फरार आरोपी सिद्दीकी आणि त्याच्या साथीदारांचा शोध सुरू केलाय. तसेच गाडी मालकालाही चौकशीसाठी सावंतवाडीत बोलावण्यात आलंय.